मी आलेलो आहे आदरणीय संतोषभाऊ कवडे यांच्या निवासस्थानी. खरं तर एकदम साधं व्यक्तिमत्व, परंतु मला यांच्याबद्दल आज सांगावंसं असं छान वाटलं की त्यांच्या घरामध्ये जेव्हा मी आलो होतो तर तिथे अतिशय सुगंधी असा धूप दीपाचा सुगंध दरवळत होता आणि मी आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेली जी अगरबत्ती आहे त्या संदर्भात सरांना मी थोडंसं आयडिया दिली, तर अर्थात त्यांना गरज नसताना देखील त्यांनी आपल्या ह्या दिव्यांग बांधवांची अगरबत्ती खरेदी केली आणि त्यामागे त्यांचा मुख्य हेतू केवळ आणि केवळ आपल्या दिव्यांग बांधवांना मदत करण्याचा हाच होता.
विघ्नहरा अर्पितो तुझला सुमन आहे, एकदंता विघ्नहर्ता प्रथम तुझला नमन आहे. कलियुगी अंधार वेढतो या जीवनाला, मानवाला धीर देणं साक्षात गणेशाचे यजन आहे. अशा या साक्षात गणेशाची गणेशोत्सव आता 2च दिवसापूर्वी या ठिकाणी झाला आणि प्रत्येक घराघरामध्ये ज्या विघ्नहर्त्याचं आगमन या ठिकाणी झालेलं होतं त्या विघ्नहर्त्याची सर्वांनी मनोभावी अशी सेवा या ठिकाणी केलेली आहे. आणि या दिव्यांग कला विकास केंद्राचे सन्माननीय विकासजी घोगरे साहेब हा दिव्यांग कला विकास केंद्रातून केंद्राच्या माध्यमातून ही दिव्यांग मुलांची या ठिकाणी सुंदर अशी सेवा करत असताना त्या मुलांचे जे काही कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीतून त्यांच्याकडून सुंदर असं वस्तुरूपामध्ये सुंदर अशा गोष्टी त्यांच्याकडून ते करून घेत असतात. मी आत्ताच त्यांच्याकडून एक अगरबत्तीचा पुडा आज या ठिकाणी घेतला. सुंदर अशी अगरबत्ती त्यांची या ठिकाणी आहे, सुंदर असा वास त्या अगरबत्तीला आहे. मला विशेष त्यांच्याकडून असं वाटलं का प्रत्येक माणूस हा समाजामध्ये काहीतरी देण्यासाठी आलेला असतो, पण सन्माननीय विकासजी घोगरे साहेब हे समाजामध्ये काहीतरी वेगळं करतात, काम त्यांचं वेगळं आहे. दिव्यांग कला विकास केंद्रामधून ते दिव्यांग मुलांना या ठिकाणी सुंदर असं काम देण्याचं काम त्यांचं खऱ्या अर्थाने या समाजामध्ये चाललेलं आहे. आणि हे काम करत असताना त्यांनी आता त्यांच्या तोंडून मी ऐकली की जो गणेशोत्सव या ठिकाणी झाला त्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्यांनी पेपरची जी रद्दी असते त्या पेपरच्या रद्दीपासून सुंदर असा गणपती या ठिकाणी केला आणि त्या गणपतीची स्थापना त्यांच्या दिव्यांग कला केंद्रामध्ये या ठिकाणी केली आणि 10 दिवस त्या विघ्नहर्तेची सेवा त्यांनी दिव्यांग मुलांकडून या ठिकाणी करून घेतली. पण मला त्यांच्याकडून असं विशेष वाटतं का त्यांच्या दिव्यांग जे कला केंद्र आहे त्या कला केंद्राच्या विद्यार्थ्यांकडून ते अगरबत्ती असेल, धूप असेल, अशा काही गोष्टी त्या करून घेत असतात आणि त्यांना ते जे काही ते पैसे येतात ते त्या मुलांना मुलांच्या विकासासाठी ते या ठिकाणी करत असतात. आणि मी त्यांना भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देत असताना माझ्याकडून माझ्या पद्धतीने जी काही त्यांच्या विकास कला केंद्राला जी काही मदत या ठिकाणी होईल ती देण्याचा मी आटोकाट या ठिकाणी प्रयत्न करीन. आणि मी समाजाला या ठिकाणी सांगू इच्छितो का अशा दिव्यांग मुलांना जे काही आपलं ऋण आहे ते फेडण्याची एक आपली दायित्व असतं, ते आपण या ठिकाणी द्या आणि ही जास्तीत जास्त भरीव अशी मदत या दिव्यांग मुलांना आपण या ठिकाणी करा, कारण ही मुलं आपल्याच याच्यातून ही उभी राहणार आहे आणि आज समाज या ठिकाणी घडवणार आहे. आणि याद्वारे जर संस्थेचं हे काम करतात ते आपण सन्माननीय विकासजी घोगरे साहेबांना भावी वाटचालीस या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद आहे सर आपला.